सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महात्मा गांधी शिक्षण प्रसारक मंडळ उमराद्वारा संचालित लोकमान्य विद्यालय उमरा. श्री नितीन वैराळे, मुख्याध्यापक, लोकमान्य विद्यालय उमरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला. सचिन इंगळे, लिपिक, लोकमान्य विद्यालय उमरा. तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रामेश्वर अंबादासजी कावरे, उमरा सर्कल प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9850475631.